होटगी येथील जलसंपदा विभागाच्या 50 एकर जागेत IT park उभारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या प्रस्तावाला उच्चस्तरीय समितीची मान्यता मिळाली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत दिली. NTPC, साखर कारखाना आणि विमानतळ या विभागांच्या तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी पाऊल टाकण्यात आले आहे. सोलापूरमधील युवकांसाठी 2 ते 2.5 वर्षात सर्व सोयींनी युक्त असे IT park आशीर्वाद यांच्या प्रयत्नातून उभारले जाणार आहे. सोलापूर शहरात IT park उभारण्याबाबत महसूल प्रशासनाकडून 5 जागांची पाहणी करण्यात आली होती. जागा निश्चिती करण्यासाठी खाजगी संस्थेची नियुक्तीही केली आहे. सर्व उपलब्ध सुविधा आणि IT उद्योजकांच्या पसंतीनंतर होटगी येथील 50 एकर जागा IT पार्कसाठी निश्चित करण्यात आली असल्याचा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी शासनस्तरीय उच्च समितीकडे गेल्या आठवड्यात पाठवण्यात आला होता. येत्या काही दिवसात आचारसंहिता शिथिल होताच शुभारंभाची तयारी करण्यात येणार आहे. औद्योगिक वसाहत महामंडळ 2388 रुपये प्रति चौरस फुटाचा दर निश्चित केला असून 36,050 लाख कोटींची गुंतवणूक करणार आहे. यामध्ये रस्ते, पाणी आणि बांधकामासाठी गुंतवणूक केली जाणार आहे. तर जिल्हा प्रशासन 3.5 ते 4 कोटींच्या किमतीतून जलसंपदा विभागाकडून जागा विकत घेणार आहे. 50 हेक्टरच्या IT प्रकल्प 2-2.5 वर्षात पूर्ण होऊन बाहेरील IT कंपन्या आपले बस्तान मांडणार आहेत. त्यामुळे जवळपास 45,000 युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. स्थानिक स्तरावरून सिद्धेश्वर कारखान्याकडून वेस्टवर प्रक्रिया करणार असल्याने वास कमी होणार आहे. NTPC देखील धुळीवर नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले असून विमानाची फ्लाईट 100 मीटरहून अधिक होणार असल्याने विविध अडथळे आता दूर होणार आहेत, असे आशीर्वाद यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.